काल आपण सर्व संख्यांचे प्रकार बघितले होते. आता आपण त्या संख्यांच्या प्रकारात आपण काही प्रश्न बघणार आहोत. तर तुमचा पहिला प्रश्न असा आहे, तुम्हाला 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक डॅश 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 16 पर्यंतच्या एकूण संख्या जर तुम्ही घेतल्या त्याची बेरीज किती? तर याला एक सूत्र आहे, हा सूत्र तुम्हाला बुद्धिमत्तामध्ये पण वापरायचं आहे. तर ते सूत्र असं आहे, लक्षात घ्या, n in bracket n plus 1 भागिले 2, n in bracket n plus 1 divided by 2, किंवा असं म्हणा n कंसामध्ये n अधिक 1 भागिले 2. n म्हणजे काय असते? शेवटची संख्या. n म्हणजे काय असते? शेवटची संख्या. तर आपण याला असं करू, n म्हणजे 16, कंसाच्या बाजूला काही नसते म्हणजे गुणाकार असते. कंसाच्या बाजूला काही नसते म्हणजे काय असते? गुणाकार असते. आणि कंसाच्या मध्ये काय? n अधिक 1 म्हणजे 16 अधिक 1 किती होतात? 17 भागिले 2. आता हे कटमकटी तुम्हाला आपण व्हॅकेशन बॅच मध्ये शिकवलेली आहे, नाही जरी येत असेल तर आपण नंतर ते रिव्हिजन घेऊ. तर बे एक बे, बे आठी 16, बे एक बे, बे आठी 16. आता उरला काय? 8 गुणिले 17, 17 आठी, 17 आठी किती?
136.
136, बरोबर आहे. 17 आठी 136. मग तुमची बेरीज किती आली? 1 पासून 16 पर्यंत सर्व संख्यांची बेरीज किती येते? 136. क्लिअर? पुढे बघा, आता इथं परत तसंच आहे, 1 पासून सुरू होणाऱ्या संख्येची जर तुम्हाला बेरीज विचारली तरच असं करायचं. जर तुम्हाला मधून काय विचारलं, समजा तुम्हाला असं म्हटलं 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 16, तर हे सूत्र वापरणार नाही. क्लिअर? पुढे बघा मग काय होते आता, तसंच n in bracket n plus 1 divided by 2. N म्हणजे काय असते? लास्ट नंबर, शेवटची संख्या. शेवटची संख्या किती आहे? 50 गुणिले 50 अधिक 1 51 भागिले 2, बे एक बे, बे 25 50. 2 न भागणं म्हणजे त्या संख्येला अर्ध करणं असते. वाक्य लक्षात ठेवा, 2 न भागणं म्हणजे संख्येला काय करणं? अर्ध करणं. 2 ला आपण 25, 2 ने जर आपण 50 ला भागलं तर उत्तर किती येते? 25. मग आता गुणाकार करून टाका, 25 गुणिले 51, 25 एक 25, हातचे आले 2, 25 5 125, 125 अधिक 1 126. तर तुमचं उत्तर किती येते? 1265. 1 पासून जर तुम्ही 50 पर्यंतच्या संख्यांची बेरीज केली तर तुमचं उत्तर किती येईल? 1265. ओके,
सर, पुढचा प्रश्न लिहायचा.
चला बघा आता 1 ते 30 पर्यंत एकूण संख्या कसं काढतात. तुम्हाला कोणत्याही संख्या येऊ द्या, 13 ते 40 पर्यंतच्या किंवा 101 ते 200 पर्यंतच्या, अशा कुठल्याही संख्या येऊ द्या. आता मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे ते प्रत्येक गणितामध्ये तुम्हाला कामाची असेल. ठीक आहे, जर तुम्हाला हे कळलं तर तुम्हाला पुढचं कळेल, म्हणजे समसंख्यांची बेरीज किती, विषम संख्यांची बेरीज किती आणि एकूण संख्यांची बेरीज किती. जेव्हा तुम्हाला असे प्रश्न येतील तेव्हा तुम्हाला याचा वापर करायचा आहे. समजून घ्या एकूण संख्या कशा काढतात. तर एकूण संख्या काढण्यासाठी एक सूत्र आहे, ते असं आहे, शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. सूत्र काय आहे? शेवटची संख्या, रिपीट करा, शेवटची संख्या वजा पहिली संख्या
शेवटची संख्या वजा पहिली संख्या
अधिक 1.
1.
ओके ठीक आहे, आता शांत बसा. मग शेवटची संख्या किती आहे? 30 वजा पहिली संख्या 1 अधिक 1. मग मला सांगा 30 मधून 1 गेला 29 अधिक 1, तर एकूण संख्या किती झाल्या? 30. सिंपल. किती निघाल्या? 30. आता याला काय करायचं? याला भागिले 2 करायचं. तुम्हाला काय करायचंय? सम काढायचे आहेत ना, एकूण सम आणि एकूण विषम काढायचे तुम्हाला, बरोबर आहे. मग अशाच काय करायचंय? 30 ला भागिले 2 करायचं. 30 ला भागिले 2 मध्ये त्याचे अर्धे करणं, 30 चे अर्धे 15, बे एक बे, बे 15 30.
15.
तर तुमचं उत्तर असेल 15 सम आहेत आणि 15 विषम आहेत. किती सम आहेत? 15 सम आणि 15 विषम. ओके,
15 15 मध्ये विचारलं.
बघा आता दुसरा प्रश्न आता असेल 21 ते 90 पर्यंत एकूण संख्या किती? 21 ते 90 पर्यंत समसंख्या किती आणि विषम संख्या किती? मग सम आणि विषम काढण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकूण संख्या काढाव्या लागतील. आणि ते कसं काढणार आपण? सूत्र काय होतं आपलं? एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. क्लिअर? मग मला सांगा शेवटची संख्या किती आहे? 90 वजा पहिली संख्या 21 अधिक 1. क्लिअर? मग 90 मधून 21 गेले किती उरतात? 69. किती उरतात? 69. 69 अधिक 1 किती उरतात मग आता येतं 70. मग एकूण संख्या किती आहे? 70. मग आपल्याला विचारा त्यांनी सम आणि आपल्याला विचार त्यांनी काय? विषम. मग कसं करणार? 70चे अर्धे अर्धे करणार, बरोबर आहे. मग एकूण संख्या भागिले 2 सम येईल आणि एकूण संख्या भागिले 2 काय होऊन जाईल? विषम. आपण डायरेक्ट होऊन टाकू 70 भागिले 2 म्हणजे किती होतात?
35.
35. आणि इथं आपण तेच करणार, 70 भागिले 2 किती होतात? 35. क्लिअर समजलं?
हो.
ओके,
एकूण 23.
चला बघा आता इथं काय थोडंसं ट्रिक आहे. ट्रिक म्हणजे काय, थोडंसं बदल केलेला आहे. तुम्हाला इथं दोन्ही विषम संख्या दिलेल्या आहेत. कधी कधी काय करतात, दोन्ही सम देतात, दोन्ही विषम देतात. आणि सोपं कधी असते, एक सम दिली आणि एक विषम दिली की तुमच्या सम आणि विषम अर्ध्या अर्ध्या निघून जातात. ओके, मग आपण काय करू, आपण अगोदर एकूण संख्या काढून घेऊ. एकूण संख्याचं सूत्र काय आहे आपलं? एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. मग शेवटची संख्या आहे 31, पहिली संख्या आहे 9 अधिक 1 करायचं आपण. क्लिअर? मग करा आता 31 मधून 9 गेलेत, किती उरलेत?
22.
22. 22 अधिक 1 किती उरतात? 23. बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं आता? आपल्याला काढायचे सम आणि आपल्याला काढायचे विषम.
आता नीट बघा मग काय करायचं काय नाही. जेव्हा दोन्ही संख्या विषम असतील, जेव्हा दोन्ही संख्या विषम असतील तर विषम संख्या जास्त निघतात. विषम संख्या कशा निघतात? जास्त. आणि सम कसे निघतात? कमी. आणि जर दोन्ही सम राहिले असेल तर समसंख्या कशा निघतील? जास्त. आणि विषम कशा निघतील? कमी. आता ते कसं काढणार? तर आपण या 23 ला भागिले 2 करणार. आपण काय करणार? या 23 ला भागिले 2 करा. बे एक बे, बे एक बे, उत्तर कितीला? 11. आणि हातचा उरला 1, हातचा उरला 1, ते हातचा उरला 1 आपण इथे देऊन टाकायचा. मग 11 सम असतील आणि 11 अधिक 1 काय असतील? विषम. म्हणजे किती? विषम 12 आणि सम किती? 11. समजलं काय केलं आपण? या 23 ला आपण भागिले काय केलं? 2 केलं. या 23 ला काय केलं? भागिले 2. बे एक बे, 3 उरले, बे एक बे, उरले किती? 1. जे हे 1 उरला होता पण विषम मध्ये घ्यायचा. तर तुमच्या सम किती निघतील? 11. आणि विषम किती निघतील? 12. सेम जर दोन्ही तुम्हाला सम दिले असत्या तर ते हातचा एक कुठे लिहिणार आपण?
सम.
सम मध्ये. आणि विषम मध्ये आपण एक कमी लिहिणार. समजलं?
हो.
लिहून घ्या. बघा आता इथं काय दोन्ही समसंख्या आहेत. 10 ते 30 पर्यंत एकूण संख्या किती, समसंख्या किती, विषम संख्या किती. मग आपण काय करणार? आपण आधी एकूण संख्या काढणार. एकूण संख्या सूत्र काय आपलं? शेवटची संख्या
मायनस पहिली संख्या प्लस एक.
मायनस पहिली
मायनस पहिली संख्या
प्लस एक.
प्लस 1.
प्लस 1. मग शेवटची संख्या 30 मायनस पहिली संख्या 10 अधिक 1. मग 30 मधून 10 गेले, उरले किती? 20. 20 अधिक 1 उत्तर किती आलं?
21 प्लस 1 21.
21. मग आपण काय करणार आता? सम, आणि आपण काय करणार? विषम. मग कसं करणार आपण? या 21 ला भागिले 2 करणार. बेन दही 20, उरला 1. ते उरलेला 1 आपण कुठे लिहिणार? सम सम या सममध्ये लिहिणार आपण. कळालं? कळालं? मग हे 10 ला 10 अधिक 1 उत्तर किती आलं?
11.
11. आणि इथे किती येणार?
बरोबर.
10. तर सम असतील 11, विषम असतील 10. कळालं? सम एक जास्त का आलं?
बरोबर आहे.
कारण की दोन्ही सम होत्या. ओके, चला आता हे प्रश्न थोडेसे वेगळे आहेत. इथं तुम्हाला काय विचारलं? नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली. तर एकच सूत्र आहे, फक्त आपण त्याच्यामध्ये शब्द बदलला. आपण बघूत ए काय म्हणजे 31 पर्यंत, 10 ते 31 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. तर कुठलाही प्रश्न असू द्या, तुम्हाला याच्यामध्ये अगोदर एकूण नैसर्गिक संख्या किती हे काढावं लागेल, एकूण समसंख्या किती हे काढावं लागेल आणि एकूण विषम संख्या किती हे तुम्हाला आधी काढावं लागेल. म्हणजे आधी आपण आधी बघितलं होतं सुरुवातीला, त्याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. ठीक आहे, तर आपण काय करू आधी एकूण नैसर्गिक संख्या काढू.
ते किती निघणार सांगा? डायरेक्ट करूत आपण. 31 वजा 10 अधिक 1 किती निघणार सांगा?
21. 22.
31 मधून 10 गेले 21, 21 अधिक 1 किती होणार?
21. 22.
22. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत? 22. आणि आपल्याला सम काढता येईल, याचे अर्धे 22चे अर्धे किती?
11.
11. सम 11 आणि विषम किती होतील? 11. हे काढता येईल तोंडीच. क्लिअर? आता नीट पुढं लक्ष द्या. आता काय करणार आपण? बेरीज करणार. आपण काय करणार? बेरीज. कशाची बेरीज? आपण कशाची बेरीज करणार? 10 ते 31 पर्यंतच्या संख्यांची बेरीज. कशाची बेरीज करणार? 10 ते 31 पर्यंतच्या संख्यांची बेरीज. तर त्याचा फॉर्म्युला असा आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. सूत्र काय आलं? काय सूत्र? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. तर मला सांगा पहिली संख्या किती आहे तुमची? 10.
10.
अधिक शेवटची संख्या किती आहे?
31.
31 भागिले 2 गुणिले एकूण संख्या.
2.
एकूण संख्या किती आहे तुमच्या?
22.
22. क्लिअर? मग 31 आणि 10 ची बेरीज करून टाक, किती होतात? 41 भागिले 2 गुणिले 22.
41. 22.
या दोघांचा होतो भागाकार. या दोघांचा काय होतो? भागाकार. 2 ने 22 ला भागा, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, उरले किती? 41 गुणिले 11. दोघांचा गुणाकार करून टाका आता. 11 एक 11, 11 ला 1, हातचाला 1, 11 4 44, 44 अधिक 1 45. तर तुमचं उत्तर किती येते? 451. समजलं?
हो. अरे मी सैनिक_स्कूल परीक्षा
बघा इथं किती आलं आपलं? इथं आलं आपलं 41 गुणिले 11. याचं उत्तर किती आलं होतं आपलं? 11 1 11, हातच्याले 1, 11 4 44 म्हणजे 45, 451.
सर 551 आलं, 551. 451. 500. 400.
ठीक आहे. आता पुढे बघा, आता आपल्याला काय करायचंय? 10 ते 31 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज. काय करायची आपल्याला आता?
सर
समसंख्यांची बेरीज. हे आपण नैसर्गिक संख्येची बेरीज बघितली, आता आपल्याला बघायची समसंख्यांची बेरीज. तर सूत्र तसंच आहे, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. राहील लक्षात सूत्र? ओके. पुढे बघा आता मग पहिली समसंख्या कोणती आहे? 10च आहे. अधिक शेवटची समसंख्या कोणती आहे आता इथं? 30. इथं 31 लिहिणार नाही. ही 31 कोणती संख्या आहे? विषम. आपल्या सूत्रामध्ये काय सांगितलं? सम. भागिले काय करणार आपण? 2 गुणिले एकूण समसंख्या किती निघाल्या होत्या? 11. झालं. मग 10 अधिक 30 किती होतात? 40 भागिले 2 गुणिले 11. बे एक बे, बे दोन्ही 4, 0 ला 0. मग 20 गुणिले 11 किती होतात?
220.
220. सिंपल. कळालं?
हो.
लिहून घ्या. आता पुढे बघा, आपल्याला काय करायचं आहे आता? 10 ते 31 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज आपल्याला करायचं आहे. विषम संख्यांची बेरीज, विषमची आपल्याला काय करायची? बेरीज. सूत्र आता बघा कसं होणार. पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. काय प्रॉब्लेम नाही.
नाही.
मग मला सांगा, पहिली विषम कोणती येईल आता? 11. पहिली विषम संख्या कोणती येईल? 11 येईल. अधिक शेवटची विषम संख्या कोणती येईल? 31 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या किती येईल?
21. 11.
11. क्लिअर?
हो.
पुढे कसं करणार आपण आता? पुढे आपण करणार 31 आणि 11 किती होतात?
एक 42.
42 भागिले 2 गुणिले 11. बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे. मग काय होलं? 21 गुणिले 11. 21 गुणिले 11 किती होतात? 11 एक 11, हातचा एक, 11 दोन्ही 22 आणि 1 23. मग एकूण विषम संख्यांची बेरीज किती आली?
231.
231. क्लिअर?
केलं सर.
ओके.
आला.